माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांचा वाढदिवस लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीने विविध सामाजिक उपक्रमाने केला साजरा. राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण, सांस्कृतिक कार्यमंत्री व लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. शुक्रवार दिनांक एकवीस मार्च रोजी सकाळी लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या विविध पदाधिकाऱ्यांनी लातूर शहरातील ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिरात जाऊन श्रींचा अभिषेक करून आरती केली. त्यानंतर ग्रामदैवत सूरज शहावली दर्गा येथे चादर अर्पण करून गंजगोलाई येथील आई जगदंबेच्या मंदिरात जाऊन जगदंबा मातेची आरती केली. तसेच लातूर शहरातील मातोश्री वृद्धाश्रम येथे अन्नदान केले. यावेळी लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष किरण जाधव, ॲडव्होकेट फारुख शेख, दगडू आप्पा मिटकरी, चंद्रकांत धायगुडे, गोरोबा लोखंडे, संभाजी सुळ, विजयकुमार साबदे, कैलास कांबळे, प्राध्यापक प्रवीण कांबळे, दगडूसाहेब पडिले, राजा माने, यशपाल कांबळे, गोपाळ बुरबुरे, पवनकुमार गायकवाड, आसिफ बागवान, विजय गायकवाड, धनंजय शेळके, भाऊसाहेब भडीकर, सुलेखा कारेपूरकर, अभिषेक पतंगे, पिराजी साठे, युसुफ बाटलीवाला, युनुस शेख, अंगद गायकवाड, करीम तांबोळी आदींसह लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे विविध पदाधिकारी, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लातूर प्रतिनिधी.